आता आलो आम्ही गावाला. आज आहे शेतामध्ये पार्टी ननदबाईच्या, आमच्या नाही आहे बरं, है ना? आमच्या शेतात पार्टी खूप वेळ आहे अजून. तर मी जशी तुम्हाला माहिती आहे कार्यक्रमाला आलीच होती, तर चला म्हटलं एक दिवसात थांबून जायचं आणि गावाला आलो.
आधार पाहिजे होता ना.
मी पाहिलं नव्हतं शेत, चला म्हटलं फॅमिलीच आहे, घरातलेच लोक आहे, बाकी कोणीच नाही आहे. मस्त आज मजा येणार आहे नाही? आमची म्हणजे आता एवढ्या भट्टीत स्वयंपाक करायला लागणार आहे. तसं स्वयंपाक ताईनं घरूनच करून आणला आहे, इथं फक्त पोळ्या करायच्या आहे आता, है ना?
हो.
तसा आम्हाला आराम आहे. नाश्त्यापासून घरपोच सुविधा आहे आम्हाला आज. ननदबाईनं सोय केली. अशा नंदा सगळ्यालेच भेटत.
त्याच्याशी बिंदास्त आहेत बाया.
है ना? है ना? अशा नंदा सगळ्यालेच भेटत.
द्यायला लागते.
तर मी इथं शेत बघितलं नव्हतं, चला म्हटलं त्या निमित्तानं शेत पण बघणं होतं. थोडं आतमध्ये आहे, रोड टच नाही आहे. तुम्हाला वाटत असेल कुठे आहे, तर आतमध्ये आहे, थोडंसं रस्ता कच्चा आहे. तर बघा, आपण शेत छान आहे, आतमधून बघायला खूप मस्त आहे. मी पहिल्यांदाच बघितलं. तर बघा इथे छान कुत्रा आणि कुत्री होते, छान पिल्ले झाले होते छोटे छोटे, एवढे मस्त होते ना. आणि आज शेतामध्ये जसा कार्यक्रम होता ना, तर तस तुम्हाला माहीत आहे पिल्ले दिले, त्याच्यामुळे तिला भूक खूप लागत होती. तर मग जसा आमच्या पोळ्या स्टार्ट झाल्या तर सगळ्यात पहिला नैवेद्य आम्ही तिलाच दिला. म्हणतो ना 10-12 पोळ्या तिला खायला दिल्या गरम गरम, म्हणजे तिला इतकी भूक लागली होती, ते सगळ्या पोळ्या तिने खाल्ल्या होत्या. तर इथे ताई सांबारा तोडत होती. शेतामध्ये सांबार आहे, वांगे आहे, पालक आहे, मुळा आहे. हा गावरानी सांबारा किती मस्त दिसत होता ना, छान वाटत होतं शेतामध्ये. आणि एका साईडने गहू टाकलेला आहे. ही विहीर आहे, विहीर पण मोठी आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं, मी पहिल्यांदाच आली आहे शेतामध्ये, त्याच्यामुळं मस्त वाटत होतं शेतामध्ये आल्यानंतर. तर इथं आले आमच्या ननदबाई, ज्यांनी हा प्रोग्राम ठरवला होता. तर आम्ही असंच हाशी मजाक चालूची आमची मस्ती जो नेहमीच करतो आम्ही. आणि ताई आल्यानंतर ताईला म्हणत होते आम्हाला खूप भुका लागल्या, नाश्ता आणला नाही का सोबत, कारण का भाऊंनी म्हटलं होतं नाश्त्यापासून तुमच्याकडून राहणार आहे, आम्ही काहीच नाही करणार. तर बस तसंच अशी मजाक चालू होती. त्या म्हणत होत्या एवढं गवत आहे इथलं ते खाऊन घ्यायचं होतं, तुम्ही नाश्ता करायची तर काही गरजच नाही. तर इथं आल्यानंतर आम्ही लागलो कामाला, कणिक भिजवायला, सलाद करायला, बाकी जसं जेवण जे कढी आहे, वांग्याची भाजी आहे, हे सगळं वरतं लागणारं सगळं तिथूनच त्यांनी आणलं होतं. हरभरा शेतातला आम्ही खात होतो, हरभराही मस्त होता. तर मजा येते शेतामध्ये. हे बघा इथं सुंदर असं बांधलेलं शेड पण आहे आणि या साईडला चूल मांडली. इकडे ताई करून राहिल्या होत्या भजे गरम गरम भजे, कमीत कमी 3-4 किलोचे भजे होते. नाश्त्याला पकोडे होते गरम गरम. तर मग ते आम्ही सगळे ताई गरम गरम काढत होते भजे आणि इकडे आम्ही सगळेजण मग गरम भजे खात होते. माझं इकडे कणिक भिजवणं चालू होतं आणि ताईचं भजे करणं. इथे बकऱ्या पण आहे, खूप भारी वाटत होतं, मस्त वातावरण आहे आणि गावात आल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटते.
माझी तर खूप वर्षां झाले मी शेतात आलीच नव्हती, म्हणजे घरच्या पण शेतात गेली नाही आणि इथे तर चला म्हटलं निमित्त काही असो जाणं तर होऊन गेलं माझं. आणि इथं सगळेजणं मस्त आरामशीर बसलेले होते, दिसत असेल तुम्हाला. पाण्याच्या कॅन आम्ही घरूनच आणल्या होत्या आणि बरंचसं सामान घरून आणलं होतं, त्याच्यामुळं गोळमध्ये होतं इथं गुलाबजामुन होते, पोळपाट बेलणं सगळं बघा तुम्हाला दिसत आहे ना. हे फळे इथं स्वतः तयार करतात. इथे जे म्हणजे इथे जोडपं एक राहतं, फॅमिली राहते, शेतातलं पूर्ण काम बघतात ते. तर इथे ते फळे पण तयार करतात. आम्ही सगळ्यांनी इथून फळे घेतले, हाताने बनवले राहतात, तर मोठा पण अशा मजबूत होत्या. इथं ताई आम्हाला म्हणत होत्या पटपट करा, उरका पटपट. तर असं हसी मजाक मस्ती खूप चालू होती. आणि मस्त ताई गरम भजे काढत होते, आम्ही खात होते. बऱ्याचशे व्हिडिओ तुम्ही शॉर्ट व्हिडिओ माझे बघितले असेल, मी भजे काढताना सॉरी हां. तर बराच वेळ ताईनीच काढले, थोडा शेवटचा जो फेर असतो तो मी काढला. माझी कणिक भिजवणं सगळं झालं होतं, शेतातले कामं. तर इकडे चालू होती मस्ती ननदबाईसोबत. माझ्या मोठी ननद आहेत त्यांच्यासोबत मस्ती करत. त्या म्हणत चला पटापटा कामं करा, कामासाठीच तुम्हाला बोलावलं आहे. तर अशी मस्ती मजा हे कुटुंबात वर्षातून एकदा तरी झालंच पाहिजे. त्यानिमित्त का होईना तुमचं येणं होतं आणि सगळेच बिझी असतात. तर पुढच्या वर्षी सानंद दहावीला जातो, त्यामुळं माझं येणं ना खूप कमी म्हणजे नसल्यासारखंच होणार आहे. कारण का त्याचे जसं शाळा संपली त्याच्या शाळेत क्लासेस चालू होणार, ट्युशनमध्ये, त्याच्यामुळं मला खूप कमी वेळ भेटेल कार्यक्रमात कुठे यायला. चला म्हटलं तर मग आता शेवटचा फेर होता भाज्याचा, तो मी काढत होती. त्या ताईने पूर्ण तुम्हाला जो गंज दिसत होता त्या गंजभर सारण होतं भज्याचं भिजवलं, पूर्ण त्यांनीच काढलं. मी त्यांची मजा घेत होती की किती मोठे भजे खाऊन राहिले तुम्ही, किती वेळचे खाऊन राहिले, एकट्यानेच 1-2 किलो भजे खाल्ले, तर त्या हसत होत्या. तर आमची अशीच मस्ती मजाक चालू होती. आणि कुटुंबात म्हणतो ना एक दिवस तरी फक्त कुटुंब होतं, त्याच्यामुळं चांगलं वाटलं. काही नाही, फक्त घरातले लोकं होते, म्हणजे आपण थोडं रिलॅक्स राहतो घरातले लोकं असल्यामुळे. आणि 25 लोकांचा स्वयंपाक काही हे नव्हतं, पोळ्या फक्त आम्हाला करायच्या होत्या, त्याच्यामुळे ताईने सगळं घरून आणलं होतं. तर इथे करायचं जर असतं स्वयंपाक तर मात्र आम्हाला खूप वेळ झाला असता आणि मला नागपूरला निघायचंही होतं, कारण का खूप वेळ होत होता त्याच्याच्यानी. पण बघा इथं तर आमच्या झाल्या पोळ्या चालू. 25-30 म्हणजे 4-5 किलोच्या पोळ्या इथे केल्या. आणि बघा चुलीवरचा स्वयंपाक तुम्हाला माहीत आहे कसं राहते, है ना, ओरिजिनल ग्लोच येऊन जाते आपल्या चेहऱ्यावर, नाही का. तर अशी वावरातली शेतातली मजा तुम्ही जात असाल आणि वर्षातून एकदा, तसं थंडीमध्ये मजा येते शेतामध्ये पण, कारण का हा महिना थोडासा उन्हाळा पण होता, त्याच्यामुळं गरम नव्हतं होत. पण फेब्रुवारी महिन्याच्या आधीच जर प्रोग्राम केला तर अजून छान वाटतं. हो नाही हो नाही करता करता खूप टाईम झाला होता आम्हाला जानेवारी, पण आमचं कोणाचंच जमत नव्हतं, त्याच्यामुळं मग माझं आताही कॅन्सलच होत होतं येणं, कारण का सानंदचे कबीरचे दोघांचे पेपर होते. पण आता साकेत म्हणाला तुम्ही जा, नाही तर त्याला यायचं होतं. मग आम्ही इथं सगळ्यांचे वाढणं चालू आहे. बघा मस्त थाली कसं वाटतंय ना, असं वाटतंय आपण कोणा लग्नात गेलो जेवायला. भाऊ माझे मोठे भासरे, त्यांना खाली बसता येत नाही म्हणून ते खुर्चीवर तुम्हाला दिसत असेल बसलेले. नाही तुम्ही म्हणाल का बरं वरतं बसले, त्यांना बसायला पायाला प्रॉब्लेम होतो. आता इथं मस्त सगळे घरातल्या लोकांची मेजवानी चालू आहे, मस्त वाटून राहिलं. तुम्ही करता का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण शेतामध्ये असा प्रोग्राम करतात. आणि हे बघा भाजी बघा काय तर्री होती भाजीला, एवढी भारी झाली ना भाजी. भाजी गिजी सगळं ननद सांगितलं, माझ्या नंदींनीच केलं होतं. खूप मस्त जेवण झालं होतं. तुम्हाला पण अशी मजा येत असेल नाही का शेतामध्ये? ज्यांच्या घरी शेती आहे त्यांना माहीत आहे शेतीमधली मजा, शेतीमधला भाजीपाला, शेतीमधलं सगळं जे आपण खातो ना ते किती मस्त. बिना फवारणीचा होता भाजीपालासुद्धा, कोणचंही कीटकनाशक मारलं नव्हतं भाजीपाल्यावर, त्याच्यामुळं मस्त चव होती, मुडा पण मस्त होता चवीला. तर इकडे सगळ्यांचे जेवणं आता माणसांचे झाले, आता आमचे सगळ्या शेवट आमचं जेवण. तर आम्ही सगळे सोबत बसलो जेवण आणि मस्ती मजाक तर चालूच राहते नाही का. आणि ताईला कसं, ताईचा पण ताईला खाली बसता येत नाही, त्यामुळे त्या पण चेअरवरच बसल्या होत्या. बहीण भाऊ दोघांचे पायांचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्या पण चेअरवरच बसल्या होत्या. तर असं सगळ्यांवर लक्ष ठेवत होत्या, कोणाच्या ताटात काय आहे नाही आहे. आम्ही लक्ष ठेवायच्या ऐवजी त्यांनी पुरेपूर लक्ष ठेवलं, कोणाच्या ताटात काय आहे काय नाही, सगळ्यांना काय हवं काय नको. आणि इकडे माझ्या नंदीची मुलगी आहे, ती वाढणं करत होती. ती पण हैदराबादहून आली होती. सुट्टी वर्क फ्रॉम होम घेतलं होतं तिने, ऑफिसचं काम, त्याच्यामुळं तिचं पण येणं होऊन गेलं. तर असा प्रोग्राम आमचा छान फॅमिलीसोबत मस्त झाला, छान वाटलं, रिलॅक्स वाटलं. आणि 3 दिवस झाले मी इकडेच होती. एवढे दिवस मी जास्त राहत नाही बाहेर. मला माल पण घ्यायचा होता, तो माल घ्यायला आता निघायचा आहे. खूप वेळ झाला, आता वाजले संध्याकाळचे 5, मला रात्रीचे 11-12 वाजू शकतात, काही सांगता येत नाही. आणि माल मी पहिले सिलेक्ट करून ठेवला होता, फक्त पार्सल पॅक होते ते उचलायचं होतं. तर चला आता जाते मी, नागपूरला निघायचं आहे, त्याच्यामुळं घरी जाते, चहा पाणी करतो घरी जाऊन आणि मग निघायचं आहे आम्हाला आमच्या गावाला नागपूरला.
पोळ्याचा कॉन्ट्रॅक्ट आम्ही घेतला होता बा, आता ह्या भांड्याचा तुम्ही घेतला आहे की नाही? मी नागपूरहून पोळ्या करायला, हे बाई अमरावतीहून आले भांडे घासायले, आहे की नाही? आणि ह्या बाया पाय, ह्या बाया पाय.
वावरात कार्यक्रम म्हटला आणि रील नाही असं तर होणारच नाही. आम्ही मस्त सगळ्यांनी रील काढलं इथं एक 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 एक. आणि मला तर सवयच आहे, तुम्हाला माहिती आहे माझं काम आहे, तर मस्त आम्ही इथं रील काढले आहे सगळ्यांनी. तुम्हाला दिसणारच शेतातल्या रील बऱ्याचशा काढलेल्या आम्ही. तर अशी इथं आमची मस्ती मजा असा प्रोग्राम, फोटो काढले आणि खूप धमाल केली. छान वाटलं, मस्त वाटलं. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल ते पण सांगा, कमेंट पण करा आणि कोण कोण अशी धमाल मस्ती शेतामध्ये करतात ते पण सांगा.
फायनली निघालो घराकडे. आता वाजते आम्हाला रात्रीचे 11. 11 तर कुठेच नाही वाजले, खूप वेळ होते.